Maharashtra उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ नवी मुंबईतील शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सुरेश कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली तुर्भे नगरीतून जनआशीर्वाद यात्रा व भव्य दिव्य बाईक रॅली काढण्यात आली होती. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांचे सुरेश कुलकर्णी यांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ठाणे लोकसभा उमेदवार नरेश म्हस्के, शिवसेना उपनेते विजय नाहटा, जिल्हा प्रमुख विजय चौगुले, उपजिल्हा प्रमुख सुरेश कुलकर्णी, बेलापूर विधानसभा युवासेना प्रमुख महेश कुलकर्णी, शिवसेनेचे व युवासेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच तुर्भे स्टोअरमधील रहिवासी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. या निवडणूक प्रचार रॅलीत मोठ्या संख्येने कार्यकर्ते तसेच तुर्भे स्टोअरमधील हजारो नागरिकांनी व महिलांनी तुर्भे स्टोअरमधील असणारी सुरेश कुलकर्णी यांची ताकद व प्रभाव आजही कायम असल्याचे दाखवून दिले आहे.
शिवसेना हा पक्ष नसे, ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती, मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अन ठेच विरोधी फणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.